त्रास देतात नाही तर गेले.
शिवमला आता उन्हाळा सुरू झाला आहे ऑलमोस्ट, कारण आता रस्त्याने बघितलं असं रखरखीत झालेलं सगळं, जंगलं तर बिलकुल पिवळी पडलेली. आणि इथे जी आंब्याची झाडं लावली आहेत त्याला आलाय मोहर. बघायचा, छोटंसं झाड आहे हे, बस एवढंच वाढलेलं आहे. अशी पुष्कळ झाडं लावली आहेत. आणि हे पहा जवळनं आहे ना, किती सुरेख दिसतंय. त्या मोहराला पण असा एक मंद वास असतो छान. असं खूप आलाय या छोट्या झाडाला. इकडे पहा, हा पहा मोहर, हे पहा. आई ग, ते छान दिसतंय ते सगळेच. हे बाकीची जी तिकडे त्या साईडला झाड आहे त्याला पण मोहर आलाय, पण हे जास्त लगडलंय. अर्थात किती त्यातनं आउटपुट निघेल माहिती नाही, कारण मध्ये वारा वावटळ झालं, हे झालं तर ते छोट्या छोट्या कैऱ्या मग पडतात. सीता बाग फुलायला लागली आहे, मस्त झाली आहे. हे कशी झाडं होती देव जाणे, वाळून गेली आहेत, खराब झाली. इथे हा पालक लावलाय. फक्त इथे एक वाट हवी आहे नीट चालायला. आणि याला मोहर न कमी आहे, याच झाडाला मोहर जास्त आहे, याला एकदमच कमी आहे.
हां, याला कमी आहे. याला पहा पानच आले, याला पानं आले पुन्हा.
पालवी फुटते आहे याला.
याला नाही येणार तरी याला पाणी कमी दिलं मी.
तर व्हेरायटी कुठली? आणि यांचं आता केशर कुठे लावलं आहे?
ते हे लावले ते कुठे?
खांजोड्यांचं? अच्छा, मला नाही ते कळत आहे.
अरे मी बोट कुठे दाखवतो? माझ्या बोटाकडे पहा ना, इकडे पहा ना, हरकत नाही, इकडे पहा ना.
हे व्हिडिओ चाललाय, उकलू नको.
बोटं दाखवले, इथे दाखवतो, तू तिकडेच पाहते, माझ्याकडे पहा.
कुठेही लावली अरे, मध्येच लावलाय बाबा तू.
हो, मध्येच लावले, ती जागा तिथेच होती, त्या त्रिकोणमध्ये लावलं आहे, बरोबर लावलं.
हे मग तू चालायला कसं करणार मध्ये?
चालायची गरज नाही, इथनं मधनं यायचं, चालायचं. ही रेंज, ही रेंज राहील.
हो, पण इथे टाईल्स टाक थोड्याशा.
टाईल नाही टाकणार, टाईल नाही टाकणार.
कोणाच्या
मी थोडा विटा विटा लावू करू, आत्ता नाही करू, नंतर करू.
स्वतःचं ना तू भयंकर आपली मनमानी करत राहतो, ऐकायचंच नाही कोणाचं काही.
हे सीताफळ आहे लाईनी. अरे तुला काही कळतं का काय करतोय?
तुला काय म्हटलंय, सिंगल टाईल टाकायला तुझं काय वाकडं जात आहे? इथनं एक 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 टाकून रस्ता तयार कर.
अरे सिंगल टाईल नाही टाकायची तिथे, we will put something different. रस्ता ती करेल मी, आता गरज नाही आहे सध्या कोरड्याच्या. हे बघ, हे वांग घे तोड. 1, 2, 4. चांगले येते.
तोड ना.
आता नाही तोडत आहे सध्या,
ते लगडलंय ते पण खाली गेलं त्या जमिनीवर.
काय हरकत नाही, नंतर काढू. आता नाही काढू, 3 4 2 3 आता एकदम काढू, 4 5.
हा हा हा, ती आंब्याची सावली म्हणतात ना, अशी अशी मस्त सावली आहे. आमराईत मी उभी. वा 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 वा, हे वेगळं फिलिंग आहे. ही झाडं आता कितपत मोठी वाढतील माहिती नाही, पण ही जेव्हा डेरेदार होतील आहे तेव्हा अशी दाट सावली येईल खाली आणि मग वा वा वा, किती मजा. हा हा हा, वारं असं सुरेख आहे. आणखीन 15 दिवसांनी हे वारं सहन न करण्यापलीकडे जाईल, कारण विदर्भ आहे आणि उन्हाळा ऑलमोस्ट सुरू झाल्यातच जमा आहे. तर आताच थोड्या वेळाने गरमी व्हायला लागेल. तर आम्ही जेव्हा गाडी चालू करतो ती उन्हातच असते, अशी तापते की विचारू नका. ही मागची झाडं माहिती नाही, ही झाडं त्यांनी सुरेख लावली आहे. त्यांनी एक असं छान कर्टन दिलेलं आहे, पण कोणीतरी सांगितलं की हे कार्बन डायऑक्साईड जास्त सोडतात म्हणून खूपशी चांगली नसतात. असो, पण दिसतात चांगली आहे आणि मागच्या साईडला असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तशी आमची ही बाग आता थोडी शेप घ्यायला लागली आहे. चला लॉनकडे जाऊया आपण. कठीण आहे, तुम्हाला शेवगा दाखवला असता. शेवग्याला पण हे इथे सगळं काय काय लावलं आहे, पण ते काही खूप वाढत नाही आहे. तर वांगी लावली आहेत, पाणी सोडलं आहे यांनी, आणि ते जर जोरात फोर्सनी आलं ना तर मला भिजवेल, कारण ते पंप चालू केला ना की पहिले इतका फोर्स असतो जोरात की ती ट्यूब अशी हलते नागासारखी. हे पहा, शेवग्याला धरली आहेत फुलं. हे पहा, वरती एक फुलांचं झुपका आहे ना, तर याची शेंग याचंही असतं. ते पहा सुरू झालं त्याचं. हे पहा, आवाज पहा. काही दिवसांनी ना या उन्हामुळे याच्यात शेवाळ जमेल. मग सुरुवातीला असं हिरवं हिरवं शेवाळ निघतं बाहेर, चिकट घाणेरडं. हे सगळं दुसऱ्यांचे प्लॉट्स आहेत हे. आणि आज तिकडे जल्लोष चाललाय, कारण खूप गाड्या दिसल्या आलेल्या, त्याच्यामुळे बऱ्यापैकी पब्लिक आलेली आहे. इथे एक आंब्याचं लावून ठेवलं आहे. आणि हे पहा हे सगळं. हा उन्हाळा जाणवतो. आणि झेंडू खूप मस्त आलाय मात्र. असे स्प्रिंकलर्स हवे खरं तर, म्हणजे कसं आहे ना, हे सुरू केलं की सगळ्या झाडांना एकदम पाणी मिळेल. थोडंसं टाकावं लागतं तुम्हाला, नाही असं नाही. अशी फेन्स जवळ आली आहे. आणि हे नागचाफा आहे असं कळलं मला नवऱ्याकडनं. मला तो चुकून आंबा वाटला, तेवढ्यावरनं केवढा राग आला त्यांना की असं कसं आंबा म्हटलं. तर म्हटलं तर काय त्यात बिघडतंय का, पण नाही. हे पहा, ह्याला अशी फळं आली, मी दाखवते तुम्हाला. हे एक साधारण फेन्सिंगचंच झाड आहे, काय म्हणतात माहिती नाही. हे फळ आहे याला, मला कॅमेऱ्यात दिसत नाही आहे. दिसतंय का तुम्हाला? मी जवळ नेलाय त्याच्या. मला माहिती नाही दिसलंय की नाही. ऑरेंज कलरचं छोटंसं फळ आणि खूप लागली होती, पण आता कमी झाली. हा फुलपाखरू बसला आहे. ये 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 फुलपाखरा बस, मी तुला शूट करते, ये इकडे ये. वाट काढत काढत आता इथे पाहिजे का नको, चालायला प्रॉब्लेम होतो ना, वय वाढतायत, कुठे पाय फसला पडले, झाली शोभा. शोभेपेक्षाही डेंजरस आहे. अशी ही आमची छोटीशी बाग आहे. तुम्हाला आवडली तर प्लीज सांगा. तर लॉनमध्ये जाऊ आपण. झेंडूची झाड
झालं रे.
काय मस्त आहेत ही, कसली आहेत ही झाडं माहिती नाही, फुलं माहिती नाही. आणि हे पहा याच्यावर या पिवळ्या फुलावरही बसतंय हे. हे पहा असा झेंडू ना पूर्ण स्कर्टिंग झालं आहे लॉनला या झाडांचं. पण ज्या दिवशी पार्टी झाली त्या दिवशी मला हे असं हवं होतं, पण त्या दिवशी एक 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 फुल लागलं होतं. आता बघा, ओ my God, आपण जवळनं बघूया. हां, जवळनं पाहूया, मज्जा येणार मज्जा. हे ना लाईट्स रात्री इतके सुंदर दिसतात.
चाललाय वेडा माणूस. हे कसलं आहे माहिती नाही. टॉयलेट आधी बांधलेलं होतं ना आम्ही. आणि हे स्टोअर आहे इकडे या साईडला. This is the store. And these are some of the trees which are growing very nicely. They have a healthy look, isn't it? They do have a healthy look. Look at this. इकडे कोणाचा तरी प्लॉट आहे या साईडला. इथे असं बारीक फेन्सिंग केलेलं आहे, अशी जाळी लावलेली आहे. हे पहा, याच्या पल्याड मोठा प्लॉट आहे. इथे एकाने घर बांधलं आहे, पण ते आता पूर्ण कन्सील झालं आहे झाडांमुळे. इथे नुसते कचरे पडले आहेत. ओ my God, आहे ना जंगल feel? You have a jungle feel. या काड्या ठेवल्या तर त्या मस्त कॅम्प फायरच्या कामाला येतील. छोटूसा camp fire. This lemon grass. आय हाय, जमीन की बात ही कुछ अलग है. इथे पण एक छोटंसं, इथं फुलं आहेतच, पण हे पण एक आहे. पा, दिसलं का? मला दिसत नाही आहे उन्हामुळे. बांधलंय आमच्या शेजारच्या प्लॉटमध्ये. छोटीशी खोली आहे, म्हणजे अटॅच टॉयलेट. आणि हे असे खरे फार्म हाऊसेस असतात. आमचं टोलेजंग बांधलेलं आहे, म्हणजे आतनं लहानच आहे पण बाहेरनं दिसतो असं. काम चाललंय थोडं, किचन प्लॅटफॉर्मच्या खालचं क्लोज करतोय. So beautiful. Look at this butterfly. आय हाय, पंख खोल ना अपने. ऐक, किती सुंदर ती फुलं. आ वा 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 वा. It's floating. Are you floating? Are you? Come on, come on. <laughs> असं स्वच्छंद विहरावं या फुलपाखरांसारखं, मस्त लाईफ जगावं स्वच्छंद पण नियमित. हा बघा, एकच माणूस काम करतोय आमच्या बगीच्यात, बाकी माझ्यासारखे टाइमपास करतायत. बघा इकडे.
या कॅमेरा ना शेक होतो. मी चालायला लागले की याचं इमेज स्टॅबिलायझेशन प्रकार जराही नाही आहे. आणि काहीतरी पाहिजे ना आपल्याजवळ, गिंबल फिंबल. दोन घेतले, दोन्ही बेकार निघाले. हे पहा, आता आहे इकडे अशी झाडं लावली आहे ना. इकडे पण झेंडूच झेंडू आहे. आहा, वा वा, क्या बात है. हे पहा, इकडे ना शू बात आहे, म्हणजे कोणी ऐकेल. हे झाड आहे ना पेरूचं, शेजारच्यांच्या प्लॉटमधलं. यावेळा यायला लागलेले पेरू आमच्याकडच्या पब्लिकनी ओरबाडून खाल्लेले आहेत. ते कोण आहे ते मालक येतच नाहीत. इकडे परत एक फुलपाखरू आलेला आहे. फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू. आता मी गेटच्या साईडला आले. So this is my beautiful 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 garden. And now look at this. These flowers are so beautiful. You can see the jendu over here. And now we will cross this and go to that side. आहे हा जो पाथवे आहे, इथे ही फुलं आहेत. Look at these flowers. They are so beautiful, isn't it? See, look at these flowers, the red color flowers onto both the sides and in abundance. Look at the number. See the number of flowers. Plus, this is another variety of trees. I do not know the names. See, नावं माहिती नाही मला, पण हे असं लाल रंगाचं हे येत आहे त्याला. हे विद्येसारखं झाड. पहा, हे किती लागले आहेत, है ना? So many of thing. पूर्ण स्कर्टिंग केलं आहे. And towards the swimming pool is looking very dirty and the person has come to clean it. मागे लागावं लागतं. हे पहा, गुलाबाची फुलं आपण त्या साईडला पण बघूया. आणि ही पहा, look at these flowers, they are so beautiful. आणि हे काय आहे माहिती नाही. This tree grows very tall.
हे पहा, ही फुलं आहे ना, सुंदर आहे. पहिल्यांदा मला वाटलं होतं की हे काय लावून ठेवलं आहे, याला काय येणार. आत्ता कळते त्याची beauty. The cleaning work of the swimming tank goes on. So I will go to that side now. हा खरा एंट्रन्स आहे, हा पूर्वेकडचा आमचा. इथे मी रांगोळीचं ठेवलं आहे, पण ते रांगोळी आता काढावी लागेल. पार्टीच्या दिवशीची रांगोळी गेली. इथे वारंवार कचरा होत असतो. इथे आम्ही बसतो संध्याकाळी वगैरे आलो तर. ही पूर्ण कर्दळ आहे. पाणी ओव्हर चाललंय. माणूस कुठे आहे? बाबा, इकडे पाणी खूप झालंय बरं. चिचबीलाई, चिचबीलाई काय म्हणते मी, काय म्हणायचं, cherry trees, these are the cherry trees. आणि याला फुलं आली आहेत आता. आणि याच्यावर ना छोटे छोटे बर्ड्स येतात. त्याचं नेक्टर आहे ना त्या फुलांमधलं, ते हवं असतं त्यांना. हे पहा, पांढरं फूल हे बघा, आहे ना. सो आता now we will go to this side. हे पहा, पाण्याचं काय होतं ना, दोन आउटलेट्स दिले आहे पाण्याला. Oh my God. इथेही काही झाडं लावली. इथे गाडी बाहेरच्या साईडला उभी केली आहे. आणि ही झाडं फुलझाडं आहेत, वेली आहे. इकडे काही भाज्या लावणार आहेत साहेब. इथे लावला एक पाईप. आणि हे बाहेरच्या साईडला ना रस्त्यांच्या कडेकडेनी ही झाडं खूप दिसतील तुम्ही जर आले तिकडे तर. आणि सीझनमध्ये ना याची नुसती मजा असते. या इकडे पालक की काहीतरी लावून ठेवला आहे. आणि I come to the back side now. ही एक वरती पाण्याची टाकी आहे.
हे कूलरचं धूळ इथे आणून ठेवण्यात आलं आहे. हे कोण घेऊन जाणार I don't know. हे फिल्ट्रेशनचं आहे. स्विमिंग पूलचं पाणी फिल्टर होतं. या झोपडीच्या खाली त्याचं मशीन आहे. आणि बस ही एवढी जागा आहे मागच्या साईडला. आणि हा दुसऱ्याचा प्लॉट आहे. हे पहा, त्या तिकडे जे स्विमिंग पूल आणि हे दिसत आहे तिथे सतत पब्लिक येत असते आणि धुमाकूळ सुरू असतो. हा दुसऱ्याचा प्लॉट आहे. यांनी पण काही झाडं लावली आहे. एरिया कमी आहे पण झाडं भरपूर लावली आहे. इकडनं जाऊ शकतो आपण स्विमिंग पूलच्या तिकडे निघू आपण. चला जरा कॅमेरा हलतो. ओ my God, हे पहा. अरे अँड हम इधर आ गए. वो देखो अभी भी पानी देने का काम शुरू है. चलो जी चलो, let's go and sit because I am feeling tired, a little tired. I need to drink some water. उशात आहे. ऐ झालं का?
नाही, अजून सुरू आहे. आता तो सुरू झालाय.
त्या दिवशी कोणीतरी, बाबा हे कसलं झाड आहे?
हा?
हे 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 या पॉटमधलं झाड कसलं?
हा? त्या तिने यांनी दिलं उद्देशीने मिंट म्हणाली यार की काय कोणता पेपर मिंट.
पेपरमिंट आहे. येस. ऊन पाहिलं, ऊन तापत चाललंय. उन्हाळा दिसतोय समोरचा. आई गं, इथे येणं कठीण आहे मग, कारण अजूनही काही इथे अशी कूलरची सोय नाही किंवा AC पण लावला नाही आहे. अरे का पण पिवळं झालं आहे. आणि उन्हाळ्यात इथे जर पाणी कमी झालं, थोडीशी पाण्याची टंचाई होते म्हणतात इकडे, मग कठीणच आहे. ही झाडं कशी सर्वाईव्ह करतील? काही काळ तर या झाडांना आपल्याला तगवावं लागतं ना, त्यांची काळजी घेऊन, निगा राखून. स्पेशली ही जी छोटीशी झाडं लावलेली आहे यांचं काय होईल मला काय कळत नाही. यांची किटीवाले मित्र इथे येऊन एक रात्र राहिले. पुरुष आले ना की ते आवरत नाही आपल्यासारखं आणि कचरे करून ठेवतात. मला भरपूर कचरा दिसतोय, ओट्यावरचं सामान हललेलं आहे. पण माझे महाराज आहेत ना, ते मात्र तसेच बसलेले आहे. हॅलो महाराज, नमस्कार. उदबत्ती लावणार आहे मी बरं का.
असं मी आता येऊन बसले इथे बाहेर आणि बरं वाटतंय. घरातही अजूनही गार आहे, कारण वरती जो ओपन टेरेस आहे ना, त्याला आम्ही हे केलं आहे, तो पेंट असतो ना व्हाईट, जो उन्हाळ्यामध्ये कूल ठेवतो रूफला, तो लावून घेतलेला आहे. एकदा रात्रीचा टूर करू आपण, खूप खूप छान वाटतं. पण त्याला मला लाईट्स पाहिजे ॲडिशनल, म्हणजे मग जे ग्रेन्स येतात ना ते येणार नाहीत. तर असं काहीतरी सध्या येऊन राहणं होत नाही आहे. हे आणि यांचे मित्र येऊन मजा करून जातात इथे. ते कॅरेओकेचं डबडं घेऊन येतात आणि जोरजोरात गातात बितात आणि मजा मजा करतात आणि मग साफसफाई आपण करत बसायची नंतर. चलो, पर लोगों को मज़ा आता है, ये भी बहुत बड़ी बात है. तर असं छान वाटतं इथे स्विमिंग पूलच्या काठी वरती बसले मी एंट्रन्सला, मजा वाटते.